Jaitapkar builders and developers 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
शिवाजी इंग्लिश स्कूल पणदूर तिठा शाळेचे मुख्याध्यापक संजय मालवणकर यांची सेवा समाप्ती केल्याच्या विरोधात ग्रामस्थांनी शाळेच्या समोर आंदोलन केले होते. याच पार्श्वभूमीवर संस्थेच्या संचालकांनी पत्रकार परिषद घेत आंदोलकांचा समाचार घेतला. मुख्याध्यापक मालवणकर यांच्या विरोधात आपण कायदेशीर मार्गाने लढणार असल्याचे संस्थाचालक शशीकांत अणावकर यांनी सांगितले.
कारणे दाखवून नोटीस दिली, पण त्यांनी त्याचं जे उत्तर दिलं ते आम्हाला काय समाधानकारक नाही, म्हणून आम्ही दुसरी नोटीस त्यांना 24/4/17 दिली. त्यामध्ये त्यांनी जे उत्तर दिले कारण दाखवला ती सुद्धा आम्हाला का संस्थेला आमच्या पटलं नाही आणि म्हणून त्यांना आम्ही 3 नंबरची नोटीस 6/5/17 दिली आणि त्याच्यामध्ये सुद्धा संस्थेचं समाधान झालं नाही आणि त्यामुळं त्यांना आम्ही वॉर्निंग देऊन 3 महिन्याची नोटीस दिली आणि तुमचा चार्ज तुम्ही आमची सुपरवायझर नेक्स्ट कोण असेल त्याच्याकडे द्या म्हणून सांगितलं. त्या नोटीसच्या विरुद्ध ते ट्रिब्युनलकडे गेले. आमचं चालूच होतं त्यांना नोटीस द्यायला सांगणार. ट्रिब्युनलकडे गेल्यानंतर आमच्या वकिलाच्या सल्ल्याप्रमाणे आम्ही ते म्हणाले तुम्ही जो दावा त्यांच्या नोटीस दिली आहे ती मागे घ्या. आम्ही त्यांना मागे घ्यायचं कळवलं. ते त्याच्यापूर्वी त्यांनी जाण्यापूर्वी आम्हाला काय म्हटलं, त्यांच्यावर आम्हाला नंतर आलं. आम्ही तोपर्यंत त्यांना नोटीस मागे दिली होती. मागे आम्ही तुमची मला निलंबन केलं ते आम्ही मागे घेतलं, समन दिलं, तरी त्यांनी आपली केस चालू ठेवली. रेग्युलर शाळेत होते, पगार घेत होते आणि केस मात्र चालू ठेवली. 2-3 तारखेला ते आपण जाते नाही, वकील त्यांचा जात नाही आणि हा धोरण्याचा प्रकार केवळ लांबवण्याचा प्रकार होता. खरं म्हणजे आम्ही केस मागे त्यांचं दावा निलंबन मागे घेतल्यामुळं त्यांनी ते दावा त्यांनी मागे घेणं अपरिहार्य होतं, पण तसं त्यांनी केलं नाही. त्यानंतर त्यांनी जे पत्रक आम्हाला लिहिले आहेत ती इतकी इन्सल्टिंग दिलेलं आहे, आम्ही तुमच्याकडे ते केव्हाही दाखवू शकतो. म्हणजे संस्थेला किंमतच नाही. आमच्या संस्थेच्या सेक्रेटरीने त्यांचं अकाउंट तपासलं तर अकाउंट तपासायला तुम्हाला अधिकार नाही असं ते म्हणतात आणि तुम्ही अधिक काय काय करायला लागला तर तुमच्यावर आम्ही 5 लाखाचा दावा दाखल करणार वगैरे अशा प्रकारचं एक मुख्याध्यापक आमच्या संस्थेचा नोकर आम्हाला जेव्हा संस्थेला अशी दमबाजी करतात ते काही योग्य नाही आणि त्यामुळे त्यांना आम्ही त्यांची सेवा समाप्ती करायचं आम्ही ठरवलं आणि 3 महिन्याचे त्यांचा बेसिक अधिक DA पगार आम्ही त्यांच्या खात्यावर भरला आणि कळवून टाकलं तुमची सेवा समाप्ती केलेली आहे म्हणून.
त्याप्रमाणे आम्ही एज्युकेशन ऑफिसरला कळवलं, वेतन पथकाला कळवलं, डेप्युटी डायरेक्टरला कळवलं. इतके झाल्यानंतर मग तितक्या दरम्यान ती गॅदरिंगची तारीख आली आहे. याचा तो फायदा घेऊन खरं म्हणजे आमच्या मुलांना त्यांनी सोडायला पाहिजे होतं. हे मुख्याध्यापक जेवढ्या मुलांना खाली बसवून सांगतात जायचं नाही म्हणून सांगतात, हे काय बरोबर नाही. मुख्याध्यापक हे आमच्या संस्थेचे नोकर आहेत. गॅदरिंग आम्ही सर्वांचं आमचं आहे. गॅदरिंग का होऊ दिलं नाही आणि बोंबाबोंब संध्याकाळपर्यंत करून आमच्या संस्थेच्या आम्ही सगळे होतो. आणि नंतर मग रात्री 8, 8:30ला म्हणजे इतकी त्यांनी धुमाकूळ घातले का आमच्या ऑफिसात घुसले आणि आम्हाला दमबाजी करायला लागले. तुम्ही आत्ता मालवणकरांना घेतलं पाहिजे परत, त्यांच्या जागेवर त्यांना नेमलं पाहिजे. म्हणजे आम्ही नाही नेमणार. तर त्यांनी आम्हाला एवढी धमकी दिली, ज्याचा पर आम्ही अणावकर, आपा गावडे हे सगळं आम्ही सगळे होतो. परत जर तुम्ही काय केलं तर मला तुमच्या केसाला आम्ही केस तुमच्या राहू देणार नाही, अशा प्रकारचे दादासाहेबांनी आम्हाला धमकी दिली. मग रात्रोत्सव 10, 10:30 वाजले होते, 10:45 जवळ 11 या दरम्यान आमचं काय नावच नव्हता, म्हणजे आम्ही काय उत्तरच देऊ शकत, मी काय बोललो नाही, उत्तर काय त्यांना एकही शब्द मी दिला नाही. कारण त्या आमचं काय म्हणणं होतं, आम्ही मालवणकरांना का काढलं आहे किंवा 2-3 वर्षात त्यांना ज्या नोटिसा दिल्या त्या कृपया त्यांनी बघायला पाहिजे होत्या. एक बाजू बघून निर्णय घेऊ नये, हरकत नाही, आमचं चुकलं तर आम्हाला सांगायचं, पण त्या त्यांनी न बघता आमची बाजू त्यांनी कधी वाचलीच नाही. आम्ही शाळेच्या हिताच्या दृष्टीनं एवढी मोठी शाळा आम्ही आतापर्यंत केली आहे. 20-25 वर्षात आम्ही मुलांची संख्या आमची जवळजवळ 1700-1800 आहे, रिझल्ट आहे, तर त्याचं कौतुक नाही. ते म्हणतात तुमच्या 4-5 शिक्षक सोडून गेले, ते हेडमास्टर म्हणून गेले, पण त्यांनी 17-18 वर्षे, 17-18, 19-20 वर्षे असिस्टंट शिक्षक नोकरी केलीच ना. सांगतो सर, 13 मार्च 1918 आम्ही त्यांना मुख्याध्यापक पदावरून निवृत्ती दिली आणि आपण तुमचा चार्ज तुम्ही सुपरवायझरकडे द्यायचं असं कळवलं.
18. हां. हं.
त्यानंतर ते ट्रिब्युनलकडे गेले, ते आणले तसे म्हणजे कोर्ट स्टे देतच सुरुवातीला, त्यांनी स्टे दिली.
स्टे आणली त्याला. हां.
स्टे दिल्यानंतर आम्ही त्यांना परत मागे घेतले, आमचं नोटीस सांगतो, मागे घेतलं आम्ही
ते कधी? त्याची तारीख? लगेचच.
त्याच दिवसादरम्यान.
ओके.
हां, आणि ते त्या दिवसा म्हणजे त्यांनी स्टे आणले ते चालूच होतं, त्यांचा रेग्युलर शिक्षा शाळेत येणं काम काम त्यातलं ते सांगत नाही, पण पगारवर त्यांचा चालू होता. हे सगळं झाल्यानंतर मध्ये आमच्या स्कूल कमिटी सभा व्हायच्या, त्या स्कूल कमिटी सभा त्या आपणच लावायचे. स्कूल कमिटीचा अध्यक्ष हा संस्थेचा असतो, म्हणजे जो संस्थेचा असतो तो ते नॉमिनी, म्हणजे मी त्या संस्थेचा अध्यक्ष. आमचे 4 असतात शाळा समितीमध्ये, शिक्षकांचा एक प्रतिनिधी असतो आणि नॉन टीचिंगचा एक प्रतिनिधी असतो आणि हेडमास्टर ह्याही त्यांनी रेकॉर्ड ठेवायचं आहे असं त्या आमच्या घटनेमध्ये आहे. स्कूल कमिटीचं जे आहे, स्कूल कमिटी बघा
सचिव असतात का ते?
त्या पदस्थित सचिव, जो कोण मुख्याध्यापक असेल तो सचिव असणार. संस्थेचे आमचे 4 आणि 3 7 लोकांचे असते. त्यात मुख्याध्यापकांनी रेकॉर्ड ठेवायचा आहे. सभा लावायचा त्यांचा अधिकार नाही, अध्यक्ष आम्ही. जे विषय हा शाळेच्या संदर्भात जर काही एखादा अजेंडावर घ्यायचा असेल त्यांनी सांगायचं, अजेंडा त्यांनी काढायचा बरोबर, पण आमच्याशी संबंध ठेवून झाला आम्हाला न विचारता सभा लावायची, वाटेल ते ठराव करायचे. काय आम्ही जर ऑडिट संस्थेमध्ये त्यांनी ठेवलं, त्या ऑडिटमध्ये भयंकर फ्रॉड आहे. 10-10 हजार, 7-7 हजार, 6-6 हजार आपल्याकडे 2-2 दिवस 3 दिवस ठेवणे. आमच्याकडे विज्ञान वर्ग आणि कॉमर्सचा वर्ग हे विना अनुदानित असल्यामुळं शासनाच्या नियमाप्रमाणे बसवलेली फी वसूल करून आम्ही पगार देतो आणि ते पगार जून जुलैमध्ये ज्यावेळी नवीन ॲडमिशन होते त्यावेळी खूप पैसे जमा होतात. आमची विनानुदानित फी खूप आहे, शासनाच्या नियमपेक्षा कमी. 5/18 मागे घेतलं त्याची,
3 मे 18.
हां 3 मे 18. मग ते आम्ही अकाउंट कधीच मंजूर केलं नाही स्कूल कमिटीमध्ये, त्याच्यामध्ये चुकीचं लिहिलेलं. तसं आम्ही स्कूल कमिटीच्या ह्याच्यामध्ये नोंद आहे प्रोसिडिंग बुकामध्ये, हे अकाउंट बरोबर नसल्यामुळं संस्थेने नामंजूर केलेलं आहे, पुढच्या सभेत ठेवावं असं प्रत्येक सभेत आहे. आणि जून जुलैमध्ये आम्ही आमच्याकडे कॉपी आहे त्या अकाउंटची, 10-10 70-70 हजार रुपये त्यावेळी जमा, लाख रुपये जमा होतात, 70-70 लाख. तर मुलांची फी आमची सायन्सची वगैरे खूप आहे, कॉम्प्युटर सायन्स, सिव्हिल इंजिनिअरिंगसारखे विषय असल्यामुळे. तर ते रकमा बँकेत ताबडतोब भरायचा असा आमचा नियम आहे. आज झालं गेले संध्याकाळी भरा, उरले दुसऱ्या दिवशी भरा, 2-3 दिवस भरायचे नाही, आपल्याचकडे ठेवायचे. 17 लाख भरायचे, 12 लाख भरायचे, असं आम्ही अकाउंट केलं की तुम्हाला परत देऊ शकतो. हे आम्हाला काय आवडलं नाही, म्हणून आमच्या सगळं तपासलं तर तुम्हाला तपासण्याचा अधिकार नाही असं आम्हाला लेखी दिलेलं आहे. म्हणजे संस्थेला अधिकार तरी काय आणि संस्था आणि शाळेचा काय संबंध आहे? खरं आमच्या मतानं संस्था ही मुख्य आहे. धर्मादाय चॅरिटी कमिटीची जी नोंद आहे, काय बदल असेल तो चेंज रिपोर्ट दिला जातो, ऑडिट स्टेटमेंट, इन्कम त्या सगळं भरलं जातं. आणि आम्ही चालवलेली मुलांसाठी, पालकांच्या सोयीसाठी चालवलेली आम्ही संस्था ही जबाबदार संस्था आहे. त्या मुलांचं जितकं चांगलं करता येईल तेवढं आम्ही आता आमच्या मनाने केलेलं आहे.
खोटेच आहे, एक सुद्धा त्याच्यात काही नाही. वैयक्तिक स्वार्थासाठी त्यांनी केलेले आंदोलन आहे आणि हे आंदोलन बेकायदेशीर आहे. आणि हे आंदोलन करताना जे काही परवानगी घेतली पाहिजे, त्या संस्थेला कळवलं पाहिजे, त्यांनी काहीही केलेलं नाही.
हे बेकायदेशीरच आणि खोटे आरोप आहेत ते. आम्ही जी सेवा समाप्ती जी आदेश दिले आहे ते कार्यकारी मंडळात ठराव करूनच सगळ्या संमतीने दिलेले आहे. गेली 3 वर्ष त्यांच्यावर ते कारणे दाखवा नोटीस वगैरे कायदेशीर पद्धतीने ते काम चालू होतं. त्यामुळे ते काय त्यांची आदेश मागे घेण्याचा काय प्रश्नच येत नाही. जो मी त्यांना लिहून दिले की तुम्हाला मागे घेतलं आहे म्हणून, ते रात्री 11 वाजता दबावाखाली लिहून दिलेलं आहे आणि सचिवाने नुसतं लिहून दिलं म्हणजे ते झालं नाही, त्याचा कार्यकारी मंडळात ठराव लागतो. बरखास्त संस्था कशी होणार? बरखास्त होऊच शकत नाही, कारण काय कायदेशीर सगळ्या कायदेशीर बाबी पूर्ण करूनच संस्था चालू आहे. कायदेशीर बाबी कुठेही त्रुटी राहिलेल्या नाही आणि नियमित तिथे जर का असतं ऑडिट वगैरे तर धर्मादायकडे पाठवलं जातं. आता
तुम्ही या मुख्याध्यापकांच्या विरोधात कायदेशीर कोर्टात लढणार?
लढणार, शेवटपर्यंत लढणार, कारण का मुख्य घटक मुलं आहेत आणि मुलांना चांगल्या दर्जाचं शिक्षण मिळण्यासाठी मुख्याध्यापकाने काम केलं पाहिजे. त्या पद्धतीने संस्था आणि मुख्याध्यापक या नाण्याच्या दोन बाजू आहेत. त्यामुळे मुख्याध्यापकाने संस्थेला विश्वासात घेऊन संस्थेने काही सूचना केल्या असतील मुलांच्या संदर्भात, शैक्षणिक संदर्भात, तर त्या शिक्षा हेडमास्टरने आचरणात आणल्याच पाहिजेत. शिक्षक म्हणून त्याचं आमचं काही म्हणणं नाही, पण हेडमास्टर म्हणून तो मात्र लायक नाही एवढं निश्चितच आहे. नाही नाही, ते काही त्याच्यातले जे आंदोलक आहेत, 1 3 4 जे प्रमुख आहेत, ते प्रत्येक त्यांचं वैयक्तिक कारण आहे. वैयक्तिक कारणापोटीच त्यांनी केलेलं हे आंदोलन आहे. काही नाही काय कोणाचा एक नोकर लावलेला नाही, एक लावलेला आहे तरी कमी करा, कोणाचा इतर आहेत, अनेक आहेत कारणं त्यांची. कोणी प्रसिद्धीसाठी केलं आहे, त्यांना देणं घेणं काही नाही शिक्षणाचं, त्यांनी फक्त वैयक्तिक प्रसिद्धीसाठीच हे आंदोलन केलेलं आहे.